भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांना चांगलंच सुनावलं आहे. राज्यामधील एक मोठी ताई आणि दुसरी चटरपटर. हे चटरपटर नाव मी ठेवलेलं नसून नीलमताईंनी ठेवलं असल्याचं म्हणत नीलम गोऱ्हे यांचे आभार मानायला पाहिजे असे म्हणाल्या. विरोधकांना कुठलंही काम नसून सकाळी उठल्यानंतर एकच काम करतात, ते म्हणजे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांचा यांना राजीनामा मागायचा. त्यामुळे त्यांच्या टीकेला आम्ही लक्ष देत नाही आणि उत्तरे देत नाही, ते म्हणाले. ते अकोल्यात भाजपच्या महिला आघाडीचे कार्यकारी बैठक आटोपल्यानंतर माध्यमांशी बोलत होत्या. तर आमचं सरकार फेसबुकवाला सरकार नसून स्माईल फेसवाला सरकार असल्याचं म्हणाले. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या नेत्यांनी आम्हाला शहाणपणा शिकू नका असा इशाराही यावेळी त्यांनी दिलाय.
गोष्टींवरती उत्तरं द्यायला आम्ही बांधील नाही आहोत. आलं का लक्षात? आणि त्याच्यामुळे ज्या वेळेला यांचं राज्य होतं त्यावेळेला यांनी काय उन्माद केला हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आम्ही एक मुंबईतल्या वाकोल्यामध्ये एक घटना घडली, ज्या ठिकाणी त्या बाईच्या गुप्तांगामध्ये रॉड घालून तिला मारण्यात आलं. त्यावेळेला विशेष अधिवेशन लावा म्हणून या सटर फटर बाईच्या मुख्यमंत्र्याला आम्ही सांगितलं होतं त्या ठिकाणी. हा शब्द माझा नाहीये बरं का, नाहीतर मला चित्राताई असं म्हणाल्या, हा शब्द माझा नाही. पण मी तुम्हाला सांगते की त्यावेळेला आम्ही विशेष अधिवेशन लावा म्हणून सांगितलं होतं, तर या उद्धव ठाकरेंनी आमच्यावरती केसेस केले. त्याच्यामुळे यांना बोलायची नैतिकता नाही आहे, हे मला या ठिकाणी स्पष्टपणे सांगायचं आहे. उशिरा आलेले आहेत, थोडीशी माहिती घ्या की आपल्या येण्याच्या आधी यांनी काय काय त्या ठिकाणी रामराज्य केलंय त्याची माहिती घ्या आणि मग येऊन या ठिकाणी बोला. त्यांनी फक्त उठायचं. काही एक राज्यामध्ये मोठ्या ताई आणि दुसऱ्या या सटरफटर, हे सटरफटर नाव मी ठेवलेलं नाही. मला तर नीलमताईंचे आभार मानले पाहिजे, नीलमताईंनी हे नाव सुचवलेलं आहे. आणि मला वाटतं यांना जे आहेत त्यांना फक्त एकच अजेंडा आहे, सकाळी उठलं का मुख्य उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा राजीनामा मागा, एवढं एकच काम यांचं. सकाळी उठलं की हेच सुरू करायचं, देवेंद्रजींच्या नावाने सुरुवात करायची आणि मग दिवसभर त्यांच्या नावाने बोलत राहायचं. आणि हे करत असताना अडीच वर्ष आपण सत्तेमध्ये असताना काय केलं याचा त्यांना विसर पडला. अहो, ज्या महिला सुरक्षेच्या आता हे जे घसा सुकेपर्यंत बोंब मारतायत ना, त्या महिलांच्या सुरक्षेसाठी ज्या निर्भयाच्या गाड्या होत्या महाराष्ट्र सरकारच्या, या सगळ्यांच्या यांच्या मंत्र्यांनी वापरल्यात. आम्ही त्यांना गाड्यांच्या नंबर सकट दिलं होतं, कुठल्या मंत्र्यांनी कुठली गाडी वापरली, आणि त्याच्यामध्ये या मोठ्या ताईंचा सुद्धा समावेश आहे. आणि त्यामुळे यांनी आम्हाला शहाणपणा शिकवायची गरज नाही. महाराष्ट्रासाठी जे चांगलं आहे, आज विकासाकडे घोडदौड चाललेली आहे आणि त्यामुळेच कुठेतरी त्याचा काय आपण त्याला म्हणतो, पोटशूळ म्हणतो, त्या अनुषंगातून अशा काही गोष्टी झाल्यावरती उठलं की आपलं एकच काम, एकच दळण दळायचं, ते म्हणजे देवेंद्रजी राजीनामा द्या, गृहमंत्री राजीनामा द्या, सरकार निष्क्रिय आहे. अडीच वर्ष तुम्ही काय दिवे लावले हे सगळ्या महाराष्ट्राने बघितलंय. आणि मला परत सांगायचंय, हे तुमच्यासारखं या दोघींना सांगायचंय मला.
हे तुमच्यासारखं फेसबुकवरचं सरकार नाही आहे, हे लोकांच्या फेसवर स्माईल आणणारं सरकार आहे. आज सरकार गाव गाड्यांवरती रस्त्यांवरती जाऊन लोकांपर्यंत पोहोचतंय. शासन माझ्या दारीसारखे उपक्रम आलेत की शासनाच्या योजना गोरगरिबांपर्यंत गेल्या पाहिजे. आज यात्रेचा रथ आज गावागावा खेड्याखेड्यात जातोय की केंद्राची योजना त्या ठिकाणी पोहोचल्या पाहिजे आणि त्यामुळे जे बेस्ट आहे ते आम्ही त्या ठिकाणी करतो. असल्या टीकेला आम्ही बघतही नाही आणि आम्ही उत्तरही देत नाही. मगाशी तेच सगळं सांगितलं ना, एवढं रामायण काय सांगितलं मी, तेच तर सांगितलं की तुम्ही काय केलं अडीच वर्षामध्ये ते बघा. सरकार म्हणून आम्ही अतिशय उत्तम काम करतोय. तुम्ही तर महिलांच्या सुरक्षेसाठी वापरणारे आहात, त्याच्यामुळे मला शहाणपणा शिकवण्याची गरज नाही. उशिरा आलेल्या असाल तर माहिती घ्या की जेव्हा सरकार होतं त्यावेळेला काय झालं याची माहिती घेतली तर त्यांना कळेल. मला तर नाही दिसलं.
त्याचा स्फोट हा लवकरात लवकर नाही.
नाही, असं आहे की उल्हासनगरमध्ये नेमकं काय झालं याच्याबद्दल माझ्यासारख्याने बोलणं हे चुकीचं आहे, पण मला माहिती नाहीये पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, याच्याबद्दलची ऑथॉरिटी कोणाची बोलायची आहे? गृहमंत्र्यांची. आणि त्याच्याबद्दल देवेंद्रजी फडणवीस यांनी सविस्तर अशी त्या ठिकाणी भूमिका मांडली आहे आणि ज्याचा त्या ठिकाणी दोष असेल त्या ठिकाणी त्यांना सोडण्यात येणार नाही, इतकी स्पष्ट भूमिका पक्षाने त्या ठिकाणी केलेली आहे. आणि कुठली धुसफूस वगैरे मला तर कधी दिसली नाही. आम्ही तर सगळे फील्डवरती फिरत असतो, त्याच्यामुळे शिंदे गट असतील, आम्ही असेल, आता किती कार्यकर्ते भेटले काल, खामगावात पण भेटले आज.
त्यांचं वैयक्तिक असेल का?
नाही, काहीच माहित नाही मला.
असू शकेल का? अंदाज लावता येईल
आता उगाच आपण काहीतरी बसून पुढ्या सोडण्यामध्ये मजा नाही ना, आपल्याला माहितीच नाही काय काय आहे ते.
नाही, पण नाही, इतकं गंभीर घटना आहे.
मी म्हणून तुम्हाला सांगितलं की तुम्ही मला आणखीन शंभर प्रश्न याच्यावर विचारले तरी माझं उत्तर हेच असेल की मला माहित नाही. याच्याबद्दलची ऑथॉरिटी देवेंद्र फडणवीसांची आहे आणि त्यांची त्यांनी स्पष्टता दिली आहे. गृहमंत्री म्हणून ते सांगू शकतील की नक्की काय झालंय, हे आहे आप काय वैयक्तिक याच्यातनं झालंय की आणखीन कुठल्या रागातून झालंय का आणखीन काय झालंय, हे तुम्हाला देवेंद्रजीच व्यवस्थित सांगू शकतील. हे माझ्यासारखे कार्यकर्ते काही सांगू शकायचे नाही. म्हणून मला दुःख झालंय, दुर्दैवी, असं नाही व्हायला पाहिजे, असं व्हायला नाही पाहिजे. माझं एवढंच.